नमस्कार. आज आपण एका अशा लेखकाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी आपल्या लेखणीतून फक्त मनोरंजन नाही केलं, तर समाजाला एक नवी दिशा दाखवण्याचा प्रयत्न केला. चला, अनंत काणेकर यांच्या या साहित्यिक प्रवासाची ओळख करून घेऊया. अनंत काणेकर यांची ओळखच आहे एक पुरोगामी विचारसरणीचे कवी आणि लेखक म्हणून. आणि हीच गोष्ट, हीच विचारसरणी त्यांच्या प्रत्येक शब्दातून, प्रत्येक रचनेतून आपल्याला दिसते. खरं तर याचमुळे त्यांचं लिखाण इतकं खास ठरतं. चला तर मग सगळ्यात आधी आपण त्यांची आणि त्यांच्या काळाची एक थोडक्यात ओळख करून घेऊया. अनंत आत्माराम काणेकर यांचा जीवनप्रवास होता एकोणीसशे पाच ते एकोणीसशे ऐंशी पर्यंतचा. म्हणजे बघा, त्यांच्या या पंच्याहत्तर वर्षांच्या आयुष्यात त्यांनी विसाव्या शतकातल्या मराठी साहित्यावर आपली एक अशी काही छाप सोडली आहे जी आजही तितकीच ठळक आहे. काणेकरांच्या साहित्यिक कारकिर्दीची सुरुवात झाली ती एका कवीच्या रूपात आणि त्यांच्या कवितेत ना आपल्याला अनेक वेगवेगळे रंग आणि छटा सापडतात. त्यांच्या काव्यातली विविधता तर बघा. एका बाजूला चांद्रातसारखा तरल कविता संग्रह आहे, तर दुसऱ्या बाजूला समाजातील विसंगतींवर बोट ठेवणारी मार्मिक विडंबना आहेत. निसर्ग कविता तर आहेतच, पण खरी गंमत पुढे आहे. त्यांनी कोळ्यांच्या जीवनावर गाणी लिहिली. इथेच त्यांची पुरोगामी दृष्टी दिसून येते. समाजातील अगदी सामान्य माणसाला त्यांनी आपल्या साहित्याच्या केंद्रस्थानी आणलं. पण काणेकरांची प्रतिभा काही फक्त कवितेपुरती मर्यादित नव्हती. एक गद्यलेखक म्हणूनही त्यांचं काम खूप मोठं आहे. त्यांच्या गद्यलेखनाचा आवाका खरंच खूप मोठा होता. शिंपले आणि मोती, तुटलेले तारे, पिकली पाने यांसारख्या लघुनिबंधांमधून त्यांनी आजूबाजूच्या गोष्टींवर किती सूक्ष्म निरीक्षणं नोंदवली आहेत हे कळतं. आणि धुक्यातून लाल ताऱ्याकडे किंवा आमची माती आमचे आकाश ही प्रवासवर्णनं वाचताना तर आपण त्यांच्यासोबत एका वेगळ्याच दुनियेची सफर करतोय असं वाटतं. आता कविता झाली, निबंध झाले, पण ते इथेच थांबले नाहीत. काणेकरांनी साहित्याच्या इतर प्रकारांमध्येही तेवढ्याच ताकदीने मुसाफरी केली. त्यांचे जागत्या छाया, मोरपिसे, रुपेरी वाळू हे कथासंग्रह खूप गाजले. इतकंच नाही तर त्यांनी निशिकांताची नवरी नावाचं एक नाटकही लिहिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चित्रा आणि आशा या साप्ताहिकांचे संपादक म्हणून त्यांनी अनेक नव्या दमाच्या लेखकांना एक व्यासपीठ दिलं, त्यांना संधी दिली. आता एवढं अष्टपैलू काम केल्यावर त्यांच्या या योगदानाची दखल घेतली जाणं साहजिकच होतं आणि त्यांना एक खूप मोठा सन्मान मिळाला. ते वर्ष होतं नाईन्टीन फिफ्टी सेव्हन, त्यांच्या कारकिर्दीतलं एक अत्यंत महत्त्वाचं वर्ष.
हे वर्ष इतकं महत्त्वाचं का? कारण एकोणीसशे सत्तावन्न साली औरंगाबादमध्ये जे साहित्य संमेलन भरलं होतं, त्याचं अध्यक्षपद अनंत काणेकर यांनी भूषवलं. आता मराठी साहित्य विश्वामध्ये हा एक सर्वोच्च सन्मान मानला जातो. या एका गोष्टीवरून त्यांच्या कामाची उंची आणि महत्त्व आपल्या लक्षात येतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर अनंत काणेकर हे एक असा पुरोगामी आवाज होते, ज्यांनी निसर्ग, समाज आणि प्रवास या सगळ्याचं सार आपल्या लेखणीतून अगदी अचूकपणे पकडलं. आणि मग हा सगळा प्रवास पाहिल्यावर शेवटी एक प्रश्न मनात येतोच की जो लेखक समाजातील सामान्य माणसाला आवाज देतो, जो बदलाची भाषा करतो, अशा एका पुरोगामी लेखकाचा वारसा आजच्या काळातही तितकाच महत्त्वाचा कसा ठरतो, नाही का?